नमस्कार शेतकरी फायनली आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढचा येणारा जो 6वा हप्ता आहे आणि त्याचा PM किसान महासन्मान निधी योजनेअंतर्गत जो येणारा 19वा हप्ता, या दोन्ही हप्त्यांची तारीख आता राज्य शासनाच्या त्याचबरोबर केंद्र शासनाच्या माध्यमातून आता डिक्लेअर फिक्स करण्यात आली मित्रांनो. आता त्या तारखेच्या टायमाला आणि त्या टायमाला तो हप्ता आता जे की एखाद्या वेळेस मुख्यमंत्री किंवा प्राईम मिनिस्टर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून कधी पण तो वितरण होऊ शकतो. कोणती ती तारीख आहे, काय सर्व काही माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पुढच्या 2 मिनिटात आता जाणून घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आणि माहितीपूर्ण शेतकऱ्यांनो. त्याचबरोबर बऱ्याच काही शेतकऱ्यांनी मागील व्हिडिओमध्ये आपले एक कमेंट्स केल्या होत्या की आपण एक व्हिडिओ अपलोड केला होता सर्व स्टेटस वगैरे कसं तुमचं चेक करायचं, कारण की आता तिथे बहुतांश शेतकऱ्यांना प्रॉब्लेम्सला सामोरं जावं लागणार आहे. कारण की आता हे येणारा हप्ता जर कधी त्या सर्व काही शेतकऱ्यांचे ते तिन्ही स्टेटस तिथे ॲक्टिव्ह असेल, जसं की लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि eKYC, जर कधी तिन्ही स्टेटस तिथे ॲक्टिव्ह असेल तरच तुम्हाला तो येणारा हप्ता भेटेल, नसता तुम्हाला तो हप्ता भेटणार नाही. तुमचे सर्व काही पैसे तिथे पेंडिंगला पडेल, होल्ड तुमचं पेमेंट तिथे सर्वता होऊन जाईल शेतकऱ्यांनो. तर याला होणे तुम्ही तुमच्या मोबाईलवरती कसं सहजरित्या त्याला चेक करू शकता, या संदर्भात आपण हा व्हिडिओ घेऊन आलेलो मित्रांनो. याच्या माध्यमातून आपण सर्व काही सांगणार आहोत की तुम्ही तुमचं स्टेटस वगैरे कसं चेक करायचं आहे, कारण की आता जर काही स्टेटस तुमचे ॲक्टिव्ह असेल तरच तुम्हाला ते पैसे तिथे येई नसता तुम्हाला ते पैसे भेटणार नाही शेतकऱ्यांना. आता हे मकर संक्रांतीच्या किंवा याच्या शुभ मुहूर्तावरती आता हे वितरण करण्याचं आता त्यांनी ठरवलं शेतकऱ्यांनो. तर सर्वतः आपण जाणून घेऊया की हे तिन्ही स्टेटस तुमचे कसे चेक करायचे. तर आपण आता नमो शेतकरी योजनेचं स्टेटस चेक करूया मित्रांनो. आणि म्हणजेच की नमो शेतकरीचं ॲक्टिव्ह असेल तर PM किसानचं देखील तुमचं तिथे ॲक्टिव्ह असेल, काही प्रॉब्लेम नाही. तर मित्रांनो आपण थेट आता आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊया आणि तिथं संपूर्ण काही माहिती तिची जाणून घेऊया, हे कसं स्टेटस वगैरे चेक करायचं, काय करायचं ते सर्व आपण आता मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊन सर्व काही जाणून घेऊया. तर शेतकऱ्यांना आपण आलेलो आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती इथं आणि इथं आल्याच्यानंतर सर्वात पहिले आपल्याला कोणत्या पण एका ब्राउझरमध्ये जायचं आहे, तर आपण इथं गुगल क्रोम ब्राउझरमध्ये जाऊया. इथं आल्याच्यानंतर मित्रांनो सर्च बारमध्ये सर्च करायचं आपल्याला नमो शेतकरी, तर नमो शेतकरी सर्च करूया. नमो शेतकरी आणि ऑलरेडी मित्रांनो खाली बघू शकतायत की namoshetkari.government.inचं एक इथे आलेलं आहे सर्व काही. आता इथे 2 ते 3 वेबसाईट्स तुमच्या समोर येईल. आता याच्यावरती तुम्हाला 1 नंबरच्या वेबसाईटवरती क्लिक नाही करायचं आहे, नंबर 2च्या वेबसाईटवरती आपल्याला क्लिक करणं आहे. बेनिफिशरी स्टेटस, सॉरी मित्रांनो, बेनिफिशरी स्टेटस होम महा DBT, तर याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर मी ऑलरेडी इथे डेस्कटॉप साईट सिलेक्ट केलेली आहे, तुम्ही पण इथे डेस्कटॉप साईट इथे सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पण सोपं जाईल. तर मित्रांनो याच्यानंतर इथं आपलं होमच्या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि याला आता आपण थोडं छोटं छोटं सर्व काही दिसायला लागलं आहे, तर याला आपण स्क्रीन झूम करूया. मित्रांनो आपण आता इथे स्क्रीनला झूम केलेलं आहे आणि आपण बघू शकता इथे नमो शेतकरीच्या आपण ऑफिशियल पोर्टलवरती इथे आलेलो आहे. तर नंबर 1ला आपण बघू शकता त्या राईट साईडला कॉर्नरला की इथं लॉग इनचं ऑप्शन आहे आणि नंबर 2ला बेनिफिशरी स्टेटस म्हणजे तुमचं सर्व काही स्टेटस वगैरे तुम्ही इथे चेकआउट करू शकता. याच्याच माध्यमातून आपला स्टेटस चेक करायचं आहे. तर याच्यासाठी आपलं बेनिफिशरी स्टेटसवरती क्लिक करायचं आहे आणि असा काही इंटरफेस तुमच्यासमोर इथं ओपन होईल. इथं सध्याचं एक बग नोटिफिकेशन इथं आलेली वरती, तर बघू शकता बेनिफिशरी स्टेटस टाक म्हणजे स्टेटस बघण्यासाठी तुमचा रजिस्टर मोबाईल नंबरवरती आपल्या इथं सिलेक्ट करायचं आहे आणि खाली मोबाईल नंबर टाकायचा आहे, जसंच तसा कॅप्चा कोड इथं टाकायचा आहे आणि गेट OTPवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून आता आपण ही माहिती सबमिट करून घेऊया. तुम्ही पण तुमच्या मोबाईलमध्ये अशी माहिती सबमिट करून घ्यायची. तर शेतकऱ्यांना आपण आता इथं मोबाईल नंबर आणि जसंच तसा कॅप्चा कोड भरलेला आहे आणि आता आपण गेट मोबाईल OTPवरती क्लिक करूया आणि खाली बघू शकतात की OTP will be send to your KYC registered mobile number, म्हणजे तुमच्या KYC ज्या नंबरने तुम्ही रजिस्टर केले त्याच्यावरती हा OTP तुमचा जाईल. तर इथं आपण गेट OTPवरती क्लिक करूया आणि बघू शकता मेसेज सक्सेसफुली डन दाखवू लागले आणि आपला OTP देखील आलेला आहे. आता इथं आपण OTPला एंटर करूया. इथं OTP टाकला आहे आणि आता खाली गेट डाटावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. गेट डाटावरती जसं पण तुम्ही क्लिक करसाल तर काही सेकंदात तुमच्यासमोर तुमचं सर्व काही स्टेटस वगैरे सर्व काही तिथे येऊन जाईल. मित्रांनो, सर्व काही माहिती आपल्यासमोर बेनिफिशरी स्टेटस सर्व काही तुमचं आलेलं आहे. फार्मर, आता इथं फार्मर म्हणजेच की खातेदाराची सर्व काही व्यक्तिगत माहिती इथं आलेली आहे, फादर्स नेम सर्व काही त्यांचं डिटेल्स इथं आलेली आहे. आता मेन पॉईंट आपला जो आहे शेतकरी म्हणून आपल्याला जे चेक करायचं आहे ते बघू शकता. आता काय काय तुमचं इथं सक्सेसफुली आहे. खाली बघू शकता की 5 इन्स्टॉलमेंट म्हणजे आतापर्यंत पूर्णतः भेटून गेलेले आहे. इथे बघू शकता आपले 5 इन्स्टॉलमेंट आपले इन्स्टॉल झाले अकाउंटला आलेले आहे. इथे सर्व काही दाखवू लागले. आता आपलं स्टेटस कोणते चेक करायचं ते बघू शकता. सर्वात पहिलं तुमचं स्टेटस कोणतं इथं ॲक्टिव्ह असलं पाहिजे ते आपण जाणून घ्या. तर शेतकरी नंबर 1चं जे स्टेटस आहे आपलं ते बघू शकता इथं की आधार ऑथेंटिकेशन स्टेटस हे आपलं चेक आपलं इथं आधार म्हणजेच की आधार डेमो ऑथेंटिकेशन स्टेटस जे बघू शकता हे स्टेटस इथं एस असायला पाहिजेत. त्याचबरोबर नंबर 2चं जे आहे आता इथं बघू शकता की लँड सीडिंग, आता हे लँड सीडिंगचं स्टेटस मित्रांनो इथं काहीच दाखवू नाही लागलं तर इथं काही ना काही प्रॉब्लेम येऊ शकतो, तर त्याला आपण सुधार करून घेणार. तुमचं तिथं एस असायलाच पाहिजे या ठिकाणी. आणि खाल्लं बँक स्टेटस, तर आता बँक सीडिंगचे हे बँक स्टेटस इथं सक्सेस आहे. त्याचबरोबर आधार डेमो ऑथेंटिकेशनचं स्टेटस पण वरती आपण बघू शकतात की इथे एस आहे. तर मित्रांनो हे तुमचे तिन्ही स्टेटस इथे एस आला असायला पाहिजे, तरच तुम्हाला इथे तुमचा सर्व काही येणारे पुढील हप्त्याचं वितरण थेट तुमच्या अकाउंटमध्ये भेटेल, नसता तुम्हाला ते भेटणार नाही. तर आपल्या इथं आता बघू शकतात की इथं आधार लँड सॉरी मित्रांनो लँड सीडिंगचं स्टेटस जे आहे की इथे इथं काहीच दाखवू नाही लागले. तर जसं की शेतकऱ्यांनो तुम्ही मोबाईलच्या स्क्रीनवरती आपण सर्व काही माहिती जाणून घेतली आहे की कसे तुमचे स्टेटस तिथे चेक करायचे, काय करायचे, कोणते स्टेटस तिथे ॲक्टिव्ह असायला पाहिजेत नसायला पाहिजेत. सर्वतः तुमचं लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि eKYC तिन्ही पण स्टेटस जे असतं ते सक्सेस ॲक्टिव्ह असायला पाहिजेत, तरच तुम्हाला ते हप्त्याचं वितरण तुमच्या अकाउंटमध्ये होऊन जाईल. जर कधी तुमच्या तिथे काही एखादं स्टेटस ॲक्टिव्ह नसेल तर तुम्ही CSC सेंटरला जाऊन लवकरात लवकर ते स्टेटस ॲक्टिव्ह करून घ्या, कारण की आता कधी पण तुमच्या अकाउंटमध्ये हे पैशाचं वितरण होऊ शकते. जर कधी वितरण झालं आणि तुमचे स्टेटस तिथे ॲक्टिव्ह नसेल तर तुम्हाला ते पैसे भेटणार नाही मित्रांनो, तुमचे पैसे तिथेच होल्ड पेंडिंगला पडून जाईल, परत बराच काही कालावधी तुमचे ते पैसे येण्यासाठी तिथे लागेल. तर लवकरात लवकर हे मुख्य कामे करून घ्या, कारण की आता नवीन वर्ष लागलेले मित्रांनो, कारण की नवीन वर्षात हे हप्ते वितरण होऊ लागले.
तर आता नवीन वर्षामध्ये बरेच काही चेंजेस या योजनांच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे शेतकरी म्हणून. तर आता हे सर्व काही माहिती झाली. आता हप्ता किती तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये येऊ शकतो याच्या संदर्भात, कारण की आता बऱ्याच काही न्यूज चॅनल्सनी ऑलरेडी तारीख सांगून दिली, आपण देखील ही तारीख सांगणार आहे. तर मित्रांनो 18 याचा 19 हप्ता वितरण होणार आहे असं बऱ्याच काही न्यूज आर्टिकल यांच्या माध्यमातून सांगण्यात येऊ लागलं आहे की नमो शेत आणि त्याचबरोबर नमो शेतकरीचा देखील त्याच दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी वितरण करण्याचं राज्य शासनाचं आश्वासन आहे. किंवा आता हे एका कार्यक्रमातून नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून जे की PM किसान योजनेअंतर्गत पुढचा 19 हप्ता वितरण होणार आहे आणि त्याच्याच पाठोपाठ जे की नमो शेतकरी योजनेचा देखील 6वा हप्ता तिथं वितरण होणार आहे मित्रांनो, अशी माहिती आता बऱ्याच काही न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून समोर आलेली मित्रांनो. तर ह्याचं एक महत्त्वाचं असं अपडेट होतं जे की मी तुम्हाला सांगायचं काम केलं. व्हिडिओमधील माहिती कशी वाटली, तुमचे काय प्रश्न आहे, तुम्हाला काय प्रॉब्लेम्स वाटते ते कमेंट्स करून मात्र नक्की विचारा. आणि जर कधी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक मात्र नक्कीच करा आणि पुढील पण असलेले माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा शेतकरी म्हणून. तर मिळा का नोटमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.